जय श्रीराम. रघुवर रामचंद्र की जय, सियापती रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय. आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभकामना. आज हनुमान जयंतीच्या शुभमुहूर्तावर मी आपल्या चॅनलचा शुभारंभ करीत आहे. तर आज मी प्रसादासाठी बनवत आहे शिरा. शिरा बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे रवा, साखर, तूप, विलायची आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये माझ्याकडे बदामच होते, त्यामुळे मी बदामच घेतलेले आहे. इथे मी तूप गरम करायला ठेवलेले आहे. तूप छान गरम झाले की त्यात आता मी घालणार आहे रवा. आता मी यात रवा घातलेला आहे. आज तुम्ही काय बनवणार आहात मग प्रसादासाठी? रवा छान मंद आचेवर आपण भाजून घेणार आहोत. रवा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम ही नेहमी मंद असावी. त्याला व्यवस्थित सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचा. अगदी या प्रकारे आपला रवा भाजून झालेला आहे. आता मी त्यात थोडं तूप घातलेलं आहे. तूप घालून मी त्यात आता ड्रायफ्रूट घातलेले आहेत. त्याला थोडं फ्राय करून घेऊया त्यातच अशा प्रकारे, किंवा तुम्ही त्याला तडका पॅनमध्ये गरम करून वरूनही टाकू शकता. आता मी त्यात घालत आहे साखर. साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकू शकता आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अगदी या प्रकारे. रवा करताना, शिरा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाणी हे नेहमी गरम घालायचं. मी इकडे गरम करायला पाणी ठेवलं होतं, ते मी आता यात टाकत आहे अगदी या प्रकारे. आता रव्यातली गुठळ्या मोडून घेऊया आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया हळूहळू. रव्यातील गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या अगदी अशा. आज हनुमान जयंतीनिमित्त तुम्ही काय करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करा. हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, तेव्हा काही चूकभूल झाल्यास माफही करा. बघा, अशा प्रकारे आपण याला मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट झाकण ठेवून त्याला वाफ द्यायची. आता मी यात घालत आहे विलायची. विलायची पावडर मी आधीच करून ठेवलेली होती, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून आपण याला 1 ते 1.5 मिनिट वाफ द्यायची. 1 ते 1.5 मिनिट वाफ दिल्यानंतर आपला शिरा तयार झालेला आहे. आता तुम्ही तो शिरा नैवेद्यासाठी दाखवू शकता आणि नंतर प्रसाद म्हणून खाऊ शकता. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.